K P News channel.
नमस्कार, केपी न्यूज चॅनलमध्ये मी सपना बनकर आपले स्वागत करते. गंगापूर तालुक्यातील परतापूरवाडी येथील आठ वर्षीय अफान अस्लम पटेल याने आपल्या जीवनातील पहिला रोजा पूर्ण केला आहे. बारा मार्चपासून पवित्र रमजान महिना सुरू असल्याने मुस्लिम समाजातील अनेक लहान मुलं मुली आपल्या जीवनातील पहिला उपवास म्हणजेच रोजा या पवित्र महिन्यात धरतात. गंगापूर तालुक्यातील परतापूरवाडी येथील अफान अस्लम पटेल वय आठ वर्ष लहान मुलाने आपल्या जीवनातील पहिला रोजा पूर्ण केला. रोजा म्हणजे सकाळी साडेपाच वाजेपासून सायंकाळच्या सात वाजेपर्यंत म्हणजेच तेरा तास पाणी, अन्न काहीच खायचं नाही आणि पाच टाइम नमाज पठण करायची, अल्लाची भक्ती करायची. इतक्या लहान वयात भर उन्हात रोजा ठेवल्याने त्याचं परिसरातील लोकांनी त्याचे कौतुक केले आहे. सामाजिक कार्यकर्ता इंजिनियर महेश गुजर, अण्णासाहेब जाधव, रऊफ पटेल, पाशू पटेल, मुस्ताफ पटेल, नयूम पटेल, रफिक पटेल, अजाम पटेल, शाहरुख पटेल, अशफाक पटेल, वजीर पटेल, नाझीम पटेल, मुख्तार पटेल, अबूक पटेल, शफीक पटेल, बाबा पटेल तसेच मुस्ताफ भैया मित्रमंडळ परतापूरवाडी यांनी त्याचे कौतुक तसेच अभिनंदन केले.